वही एक नंबर है सिकंदर, उसका नाम है फेमस सैमी. वही एक नंबर है सिकंदर, उसका नाम है फेमस. दुधानी बाई महेंद्र मामा आले, मामा आले त्यांचा दुधानी बाई.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel. तुमचं स्वागत आहे. तर आता मी चाललेले आहे माझ्या मावशीचे काल्हेरला. आज आलं उद्या लग्न, उद्या बी चालले, उद्या बी ब्लॉग होल. आणि आता चालले आम्ही भेटून, त्याच्यानंतर त्याच्यानंतर उसर घरला, त्याच्या हां हल्दीला चालले.
उसरघरला. आता चालल्या हल्दीला.
आता त्याच्यानंतर कुठे चालले? शिल्ला उद्या ना ना आता कुठे तीनच हल्दी आहेत ना आपल्याला, बोले लोहात होल ना आपल्याला, मग ब्लॉग बनवूनच लागले तुम्ही चॅनलचा.
तो उद्या ना. हम्म. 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 हो मग. हो चालेल, चल मग.
चला आमच्या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा. आता मी जातो.
मानेला किती दिले? कोणी काम वाजवले तुझा?
कोणीच ना, कोणीच ना,
हा, कोणीच नाही. नक्की घे.
नक्की.
बघू बघू कशी दिसतस. अरे काय भाऊ, कालच लगीन झाले का तुमचा? लगीन केव्हा झाले? कालच ना? कालच लग्न झाले ते का बांगड्यांवाल्या समाजला कालच लग्न झाले. स- सगळी जेवल्या. तुमचाच पत्त्या ना या मंडप मध्ये. ही सिस्टीम काय असतं तुमच्याकडं? सिस्टीम काय असतं तुमच्याकडं?
उशीर झाला ना म्हणून.
असं आहे का?
मेकअप आर्टिस्ट आमची खूप छान होती म्हणून.
<laughs> तिकडं बघ, तुमचे ताई रागाम बघता का देल सापड. चला गाईस, तर आता आम्ही पण चाललो हल्दीला, कारण की मला जायचा बेतोड्याला आणि उसर घरला पण जायचं आहे. आता इथंच दहा वाजलं, दहा जास्त वाजलं. तर चला माझ्या ब्लॉगमध्ये असे.
आमचा सॅमी दादा. एकच वादा.
एकच वादा. हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन, हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन. वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी, वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. आपल्या खास सॅमी भाऊजीसाठी गाणी आहे. हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन, हमें ढूंढने को तारे आसमां से आ जाते हैं जमीन. वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी, वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. ये सबका काम करके तमाम इंस्टा पर है मार्केट जाम, मार्केट जाम, मार्केट जाम. इंस्टा पर है मार्केट जाम. सबका काम करके तमाम इंस्टा पर है मार्केट जाम, मार्केट जाम, इंस्टा पर है मार्केट जाम. वही एक नंबर है सिकंदर, उसका नाम है फेमस सैमी. वही एक नंबर है सिकंदर, उसका नाम है फेमस सैमी. हे सॅमी, वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी, वन साइड निघतो आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. अरे कोण रे याला हेडुसनवाला, कोण रे याला यो हेडुसनवाला, तो कशाचे कम नाही र दादा, कशाचे कम नाही र. आपला सर्वांचा लाडका युट्यूबर रील स्टार सामी आणि रुपांश, आमच्या लाडक्या रुपांश भाईच्या या नावात दम हाय रे, आमच्या लाडक्या सामी भाईच्या या नावात दम हाय रे. आमच्या लाडक्या सामी दादाच्या या नावात दम हाय रे. हे आल्या गो बाया आल्या माझ्या अंगणी केलेल्या, मन पुरवला बायाचा तरी कशावरी थांबल्या ना बाया तो बाग तुम्ही. हे जावयासाठी खास गाणं झालं पाहिजे. अरे बारक्या मेवनाला कुशीला येऊन बसलाय डाव्या कुशीला, अरे देऊन पिलं कवळ्या मिशीला, त्यांनी विरावला याला वशीला. आमचे भावे दादाचे हलदेला हो या हलदेला, आमचे भावे दादाचे हलदेला हो या हलदेला. महेंद्र मामा कुणाची त्यांनी स्टेजवर यायचंय, त्यांचा आज वाढदिवस आहे. महेंद्र मामांचा आज वाढदिवस आहे. महेंद्र भोईर त्यांना खूप सारे शुभेच्छा देतो.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, अनिला बाटा गो हळद वाटायला. मांडीला जाता गो चाऊल दलायला, अनिला बाटा गो हळद वाटायला. हे भावेश नवरा वाटाव बसला हळदीचे दिसाला, भावेश नवरा वाटाव बसला हळदीचे दिसाला. आज या ठिकाणी महेंद्र भोईर यांचा वाढदिवस आहे. पुढे महेंद्र दादा, वाढदिवसाच्या खूप सारी शुभेच्छा मामा. या खोला खोला. हे तुझा विनोद दादा आला गो, तुझा महेंद्र दादा आला. हे तुझा सदाशिव दादा आला गो, तुझा विनोद दादा आला. हे तुझ्या पूजेला जायला येलो गो महेंद्र मामा आला. हे तुझ्या पूजेला जायला येलो गो सदाशिव दादा आला. हे तुझा समीर दादा आला गो, तुझा समीर भाऊजी आला. हे तुझा सदाशिव वर्मा आला गो, तुझा स्वामी दादा आला. हे तुझा विनोद दादा आला गो, विनोद दादा आला. अरे ये मामा, ये मामा तुर भाच्याचे कार्याला. अरे ये मामा फुल तुर भाच्याचे कार्याला. अरे ये मामा, हे दुधानी बाईडवा महेंद्र मामा आले, मामा आले त्यांचा दुधानी बाईडवा. या ठिकाणी आपल्या महेंद्र मामांचा केक कापून वाढदिवस साजरा करायचा आहे. हो हा पप्पू, असंच कापून. To you, happy birthday to you, happy birthday dear Mahendra मामा, happy birthday to you.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. वाच्याच्या कार्याला, अरे ये मामा, ये मामा, पूर्वाच्याच्या कार्याला.
अरे ये मामा, ये मामा, तुझे बच्चाचे कार्याला. अरे ये मामा, ये मामा, तुझे बच्चाचे कार्याला.
हे महेंद्र मामा आयले, मामा आयले, त्यांचं दुधाने पैरवा. तो विजय मामा आयले, मामा आयले, त्यांचं दुधाने पैरवा.
ये मामा, तुझे बच्चाचे कार्याला. अरे ये मामा, ये.
दादाचा बैलगाडा, त्यांनी गटात केला या राडा. कोण्या बैलाचा बैलगाडा, गाडा, त्यांनी गटात केला या राडा.